लोणावळा नगर परिषद करू शकते तर खोपोली नगर परिषद का नाही? लोणावळ्यामध्ये नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये चार मजली उपजिल्हा रुग्णालय बनवण्यात आले आहे.
This.
आणि हे पहा आमचे खोपोलीचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय. ह्या रुग्णालयाची आपण अवस्था पाहू शकता, किती भयानक अशी अवस्था आहे. आता येथे नगर परिषदेमार्फत एक माचीसच्या डब्याच्या एवढेच रुग्णालय बनवण्यात येत आहे. खरं म्हणजे खोपोलीची लोकसंख्या पाहता येथे सुद्धा उपजिल्हा रुग्णालय होणे गरजेचे आहे.
नहीं नहीं, अभी और सुन।
खोपोली नगर परिषद हद्दीत घाटात प्रचंड प्रमाणात अपघात होत असतात. त्या कारणाने खोपोली शहरात एक भव्य दिव्य असे उपजिल्हा रुग्णालय तथा ट्रॉमा सेंटर असणे अनिवार्य आहे, जेथे सर्व प्रकारचे ऑपरेशन्स होऊ शकतात. परंतु नगर परिषद त्याकडे दुर्लक्ष करते. प्रत्येक वेळेला माचीसच्या डब्या एवढे फक्त वीस पंचवीस बेडचे हॉस्पिटल बनवते. येथे कमीत कमी शंभर बेडचे हॉस्पिटल व्हायला पाहिजे, उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, ट्रॉमा सेंटर असायला पाहिजे व सर्व प्रकारचे ऑपरेशन खोपोली शहरातच व्हायला पाहिजे पाहिजे.